गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून आपण नफ्यात येण्यासाठी सर्वात पहिली महत्त्वाची पायरी असती ती म्हणजे योग्य कंपनीची निवड. मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु आपण गुंतवलेल्या रकमेवर नफा होण्यासाठी उत्तम कंपनी निवडणे गरजेचे असते. तर त्या 5,500 कंपन्यातील उत्तम कंपनी निवडण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. आणि त्या कंपनीचा व्हिडिओ बघितल्यानंतर, तो निष्कर्ष ऐकल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना बऱ्यापैकी त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास येत असतो. तर मित्रांनो, मी एक 2 दिवसापूर्वीच डिक्सन टेक्नॉलॉजी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर तो व्हिडिओत मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका बंधूंनी Mazagon Dock shipyard ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Mazagon Dock ship builder ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Mazagon Dock ship builder. आणि ही कंपनी मित्रांनो शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणी सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Mazagon Dock ship builder ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत कोचिन शिपयार्ड, Garden Reach Ship, ABS Marine, Lakshmipati Engineering. मित्रांनो, माझगाव डॉक ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 30 ऑक्टोबर 2025 आणि आज माझगाव डॉक शिप बिल्डर ह्या कंपनीचा एक शेअर 2743 रुपये 60 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजे त्याची आजची करंट व्हॅल्यू 2743 रुपये 60 पैसे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर तो 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात त्याची कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, माझगाव डॉक शिप बिल्डर ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत आहे 3775 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 1918 रुपये 50 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास माझगाव डॉक या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 1795 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास माझगाव डॉक शिप बिल्डर ह्या कंपनीचा एक शेअर्स 165 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत म्हणजे आपण इतर कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवतो त्यात आपण किमतीच्या बाबतीत 10 वर्षापर्यंत मागं जात असतो, परंतु माझगाव डॉक शिप बिल्डर ह्या कंपनीच्या शेअरच्या बाबतीत आपण 10 वर्षे मागं जाऊ शकत नाही, कारण ती कंपनी 5 वर्षापूर्वीच आपल्या शेअर बाजारात लिस्ट झालेली आहे. म्हणजेच काय, तर 12 ऑक्टोबर 2020 नाही सॉरी 13 ऑक्टोबर 2020 ह्या दिवशी ह्या कंपनी आपल्या शेअर बाजारात लिस्ट झालेली आहे, म्हणजे शेअर बाजारात ती ट्रेडिंगसाठी आलेली आहे, लिस्टिंग झालेली आहे. त्यामुळेच आपण किमतीच्या बाबतीत 10 वर्षे मागं जाऊ शकत नाही. 5 वर्षापर्यंतच आपण त्याची किंमत जर बघितली तर 5 वर्षातील कमीत कमी किंमत 165 रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शेअरचे म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते त्या शेअरची संख्या त्या शेअरच्या संख्येला त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यूने भागणे. म्हणजेच काय, तर थोडक्यात काय, तर मार्केट कॅपिटल म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू भागिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, Mazagon Dock ship builder ह्या कंपनीचं आजचं मार्केट कॅपिटल आहे 1,10,671 करोड रुपये. आणि मित्रांनो, ह्या कंपनीचे हे आजचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Mazagon Dock ship builder ह्या कंपनीला 2025 साली 11,431.88 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 9,466.58 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला होता. 2023 साली 7,827.18 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला होता. 2022 साली 5,733.28 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 4,047.82 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के आत्ता सध्या मालक आहेत हे पाहणे. म्हणजे मालकी हक्क कोणत्या कोणत्या घटकांचा किती किती टक्के आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Mazagon Dock ship builder ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Mazagon Dock ship builder ह्या कंपनीत सुमारे 81.22% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Mazagon Dock ship builder ह्या कंपनीत सुमारे 5.66% आहे. तर DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि ते त्या कंपनीचा संपूर्ण अभ्यास करूनच त्यात रक्कम गुंतवत असतात. तर त्यांनी सुमारे 5.66% शेअर्स घेतलेले आहेत. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था.
तर त्यांच्याकडे Mazagon Dock ship builder ह्या कंपनीचे सुमारे 1.97% शेअर्स आहेत. तर मित्रांनो, आत्ताच आपण Mazagon Dock ship builder ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवर निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, Mazagon Dock ship builder ह्या कंपनीला मित्रांनो 2021 साली 4047.82 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत म्हणजे चढत्या क्रमाने भरघोस वाढ होत होत 2025 साली ह्या कंपनीचं मार्केट कॅप सॉरी ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट झालेला आहे 11,431.88 करोड रुपये. म्हणजे त्या नेट प्रॉफिटमध्ये दरवर्षी सतत भरघोस वाढ झालेली आहे. त्यामुळेच Mazagon Dock ship builder ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी फक्त 1795 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 165 रुपयाला मिळत होता, तोच Mazagon Dock ship builder ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 2743.60 रुपये ह्या किमतीला मिळत आहे. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, तर Mazagon Dock ship builder ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी कमीत कमी 1795 रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. तर परंतु आपण आत्ता अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर Mazagon Dock ship builder ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी फक्त 1795 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 165 रुपये गुंतवले असते, तर ते जे आत्ता करंट व्हॅल्यूला 2743 रुपये 60 पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, तर 165 रुपयाचे 2743 रुपये 60 पैसे झालेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीने जवळजवळ 16 पट रिटर्न्स दिलेले आहेत. म्हणजे 16 पट म्हणजे आपण गुंतवलेल्या रकमेचे 16 पट अधिक रक्कम झालेली आहे. म्हणजे 165 रुपयाचे 2743.60 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडी ठेवली असती तर त्याचे किती परतावा मिळाला असता, किती पट मिळाले असते, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की Mazagon Dock ship builder ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे सर्वात जास्त म्हणजे 81.22% आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणती कंपनी जी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु Mazagon Dock ship builder ह्या कंपनीत ते 81.22% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, मित्रांनो, सेबी म्हणजे Security and Exchange Board of India यांच्या नियमानुसार कोणत्याही कंपनीचे प्रमोटर होल्डिंग हे 75% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असू नये, 75%पेक्षा अधिक असू नये. परंतु ते Mazagon Dock ship builder ह्या कंपनीत 81.82% आहे. तर ते का आहे? तर ही Mazagon Dock ship builder ही कंपनी पूर्ण सरकारी कंपनी आहे, म्हणजेच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग म्हणजेच PSU bank आहे आणि PSU company आहे आणि PSU कंपनीसाठी हे सेबीचे नियम थोडे शिथिल असतात. त्यामुळेच Mazagon Dock ship builder हे कंपनीला 5 वर्ष होऊन सुद्धा, म्हणजे शेअर बाजारात लिस्टिंग होऊन 5 वर्ष झालेले असून सुद्धा 81.82% प्रमोटर होल्डिंग आहे. तर मित्रांनो, प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की Mazagon Dock ship builder ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट झालेला आहे आणि त्याच्यात भरपूर प्रमाणात वाढ आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक म्हणजे 81.22% आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरीही ती तिच्यात 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा शेअर बाजारातील निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या ह्या कोणत्याही कारणाने त्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून खाली येत असतो. तर तो जो 52 म्हणजे उत्तम असून सुद्धा 52 वीक हायपासून खाली येत असतो, ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. कारण तो 52 वीक हायपासून खाली जरी आला तरी तो काही काळासाठीच खाली आलेला असतो. नंतर तो पुन्हा नवीन नवीन उच्चांक किंमत 52 वीक हायपासून सुद्धा उच्च किंमत दाखवत असतो. कारण ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये असते, प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50%हून अधिक असते. तर ही कंपनी म्हणजेच Mazagon Dock ship builder ह्या कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा 52 वीक हायपासून खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या बचतीतील रकमेतून टप्प्याटप्प्याने Mazagon Dock ship builder ह्या कंपनीत वार्षिक विश्लेषणानुसार सध्या गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. Mazagon Dock ship builder ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, Mazagon Dock ship builder ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपण केलेले सर्व कंपन्यांचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तर मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहेत, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर्स खरेदी करावे का न करावे यासाठी खूप मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.